नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. राज्य सरकार सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन आपल्या दारी उपक्रम घेत आहे. मात्र शासन खरंच कुणाच्या दारी आहे आणि कुणाचे प्रश्न सोडवत आहे, असा सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर अंबादास दानवे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अनागोंदी भ्रष्ट कारभारावर देखील जोरदार टीका केली आहे. शासनाने पिंपरी चिंचवड शहरात शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला तरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये नदी प्रदूषणाचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, अतिक्रमणाचा प्रश्न, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न कायम आहेत. आज माझ्याकडे पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास 203 नागरिक तक्रारी आल्या, त्यापैकी 69 तक्रारी सोडवण्यासाठी मी संबंधितांना पत्र दिलं आणि 34 तक्रारी मी स्वतः बसून सोडवल्या आहेत, असा दावा अंबादास दानवे यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेतील अधिकारी आणि राज्य सरकारमधील मंत्रिमंडळी TDR घोटाळ्यामध्ये सहभागी आहेत. इथल्या अधिकाऱ्यांना आणि नेते मंडळींना नागरी प्रश्न सोडवण्यापेक्षा जमिनीचे घोटाळे करण्यातच जास्त रस आहे, अशी टीका अंबादास दानवे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या भ्रष्ट कारभारावर केली आहे.
लांडेवाडी तिथं ज्या पोलीस चौकी होती ना, आता पहिली होती, पण तिथं कसल्याही प्रकारची स्वच्छता ठेवत नाही महानगरपालिका आहे आणि प्रशासन त्यामुळे पोलीस तिथं मदत होत नाही.
सांगूया.
ते स्थानिक ठिकाणी पोलीस
तुम्ही द्या, आपण त्याला लगेच साहेबांच्या इकडनं आपण लेटर देऊ, दखल देऊ. पण फोटो विटो पण पाठवा, ताईंकडेच पाठवा, म्हणजे ते कोऑर्डिनेट करतील.
घेतला. कुठल्या अनुषंगाने तुम्ही महापालिका आयुक्तांना काय सूचना केलं?
राज्याचं सरकार शासन आपल्या दारी कार्यक्रम घेऊन गेलं इथं, परंतु हा फक्त जाहिरातबाजी आणि स्टंटबाजीचा कार्यक्रम सरकारच्या खर्चाने राज्याचे मंत्री करतात. खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न जसेच्या तसे आहेत, त्याच्यासाठी जनाधिकार एक हक्काचा जनता दरबार आम्ही मागच्या महिन्यापासून ठिकठिकाणी सुरू केला. आज पिंपरी चिंचवडमध्ये हा जनता दरबार होता आणि याच्यातून एक लक्षात येतं, पिंपरी चिंचवडमधले लोकप्रतिनिधी, विशेषतः आमदार, विशेषतः खासदार यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत, भाषणं दिलेली आहेत, मोठ्या मोठ्या गप्पा मारलेल्या आहेत. आज हे पिंपरी चिंचवडमध्ये जर गेलो तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसाच आहे, स्वच्छतेचा प्रश्न तसाच आहे, अतिक्रमणाचा प्रश्न तसाच आहे, आरोग्याचा प्रश्न सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये तसाच आहे. आणि म्हणून अनेक तक्रारी या पिंपरी चिंचवडमधील या शहरातील आलेल्या आहेत. त्यातले काही मुद्दे, शिक्षणाचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. आणि या सगळ्या तक्रारी, त्याच्यातल्या काही तक्रारी माझ्याकडे आज जवळपास 200 3 तक्रारी आल्या, त्यात 69 तक्रारींना मी पत्र दिलं आणि 34 तक्रारी जागच्या जागी सुटल्या. बाकी ज्या काही उर्वरित त्या राज्यस्तरावर असेल, कलेक्टर असेल, यांच्याशी चर्चा करून सोडवल्या जाईल. परंतु अनेक 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्षांनी पत्र देतो तरी काम होत नाही, अशा प्रकारचे जनतेनं गाऱ्हाणे या ठिकाणी मांडलेले आहे. आणि मग शासन आपल्या दारी जातं तर कोणाच्या दारी जातं? इथले सत्ताधारी पक्षाचे लोक काय करतात? इथले खासदार आहेत, इथले आमदार आहेत, हे काय दिवे लावतात? आणि जनतेचे प्रश्न जसे तसे मोठ्या पद्धतीनं गुत्तेदारी, मोठ्या पद्धतीनं TDRचे घोटाळे करणं, मोठ्या पद्धतीनं जमिनीवर मला असं वाटतं व्यवहार करणं, मी बाकी शब्द इनलिगल शब्द जास्त वापरत नाही, परंतु त्याच्यात लोकांच्या भावना मला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. आणि याच्यामध्येच इथले लोकप्रतिनिधी मला वाटतं गुंतलेले आहेत, जनतेच्या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष, आणि म्हणून शिवसेनेनं या विषयात लक्ष दिलेलं आहे.
सर, TDRचा तुम्ही आता विषय घेतला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मोठा घोटाळा जो आहे त्या ठिकाणी झाला. अजित पवार असतील, वडेट्टीवार असतील यांनी विधानसभेत हा मुद्दा गाजवला. मात्र हा सर्व घोटाळा ज्यांच्या काळात झाला ते अधिकारी असतील किंवा आयुक्त असतील त्यांना कुठेतरी पाठीशी सरकार घालते असं वाटतंय.
आता हा जो होत असताना या सरकारमधलेच मंत्री त्याच्यात आहे ना सहभागी, राज्याचा नगरविकास विभाग सहभागी आहे, इथले सगळे लोकल लोक सहभागी आहेत, इथले मंत्री जे कोणी आत्ताचे आहेत. आणि मला वाटतं त्याच्याविषयी शिवसेनेनं सुद्धा इथल्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, आमदार असतील, यांनी सुद्धा भूमिका व्यक्त केलेल्या आहे. अशा पद्धतीनं फेवरिझम करणं, अशा पद्धतीनं गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात इथं होत असताना शिवसेना डोळे झाकून हे बघणार नाही, शिवसेना याच्याविषयी आवाज उठवेल.
तिसऱ्या मजल्यावरती तुम्ही पत्रकार परिषद घेणार होता, मात्र तो हॉल उपलब्ध झाला नाही. तुम्ही त्या ठिकाणी होता.
नाही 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 नाही
4 वाजता आहे.
मनमानी कारभार सुरू आहे महानगर आयुक्तांचा.
नाही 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 तसा हॉल वगैरे उपलब्ध नाही झाला. प्रोटोकॉलचे मला 4 वाजता होतं, आम्ही 4 वाजताच्या आधीच निघालेलो आहे. ती आता उघड्यात 3:45ला उघडत होते, पण मीच निघालेलो आहे. असं काही हॉल वगैरे मनमानी असेल त्यांची, परंतु या बाबतीत एवढी हिंमत ते करू शकत नाही. एवढं नक्की मनमानी तर निश्चित ताबडतोब लक्षात येते, मगरुरी लक्षात येते, ती लक्षात येते, परंतु शिवसेना ती नीट करेल सगळी.
आणि असे ऑफिस तोडून बसायला आम्हाला सवय आहे, पण आम्हाला ते करायचं नाही.
त्याच्यामुळं कारण अजून 4 पूर्ण वाजले नाही, मी 4ची वेळ दिली, त्यांना सांगितलेलं होतं सूचना, तसं नाही करू शकत.
शहर प्रमुख आमचे जाणार आहेत 4.
तुम्हाला थांबावं लागलं काही मिनिटं आणि तुम्हाला खाली यावं.
ते तिथल्या कार्यकर्त्याचा नियोजनाचा विषय तो, वरती महापालिकेचा नाही.
Thank you.